maharashtra मी पूर्वी भावे, थेट जाऊयात, खासदार संजय राऊत बोलतायत.
हाईकोर्ट में जनता की तरफ से खड़े हैं. rahul gandhi जी ने जो कहा है, क्या वो दक्षिण नागपुर की कॉन्स्टिट्यूंसी जो है मुख्यमंत्री साहब की हमारे, उसमें किस तरह से मतों की चोरी हो गई, उसका पूरा ब्यौरा दिया है. आप स्वीकार तो करिए ना कि चोरी हो गई है, हम चोरी से आ गए हैं सरकार में, सत्ता पे. हाँ, तो आप सबसे बड़े चोर हैं. चोरी सामने आने के बाद भी आप बोलते हो मैंने चोरी नहीं की है. जरूर आपने चोरी की है. और rahul gandhi ने पूरी देश में इस प्रकार से चोरी हो रही है और खास करके maharashtra में विधानसभा चुनाव ये लोग किस प्रकार से जीत गए हैं, ये पूरा पूरा पोलखोल किया है, पूरा मामला उजागर किया है. और क्या चाहिए आपको?
सर, ट्रंप ने ट्रंप ने कहा है कि बिना शर्त ये सीज फायर हुआ है, जब ईरान ने पहली बार दुनिया के सामने अमेरिका का अटैक दिखाया सर.
ये पहली बार हुआ है कि किसी देश ने अमेरिका के ऊपर हमला करने का हिम्मत दिखाई है और वो भी अपने डिफेंस के लिए. ये बात तो माननी पड़ेगी, ये बात माननी पड़ेगी. और हिंदुस्तान के जो हमारे विश्वगुरु है और उनके सब साथी हैं, ये लोगों को भी उनके बारे में रिसर्च, ये छाती इतनी बड़ी छाती कहाँ से लाई है वो खामेनी साहब ने, हिम्मत कहाँ से जुटाते ये लोग लड़ने की, उस बारे में हमारे देश में रिसर्च होना चाहिए. ना ट्रम्प के आगे झुके, ना नेतन्याहू के आगे झुके, ना किसी दबाव में झुके. अपने देश पर जो हमला हुआ उसके लिए वो देश लड़ता रहा और सबको घुटने में लाया. प्रेसिडेंट ट्रंप ने हमला किया, प्रेसिडेंट ट्रंप को भी जवाब दिया. उसके लिए एक देश में एक जज्बा चाहिए, हिम्मत चाहिए. और हमारे देश में तो बड़े बड़े रिसर्च हो रहे हैं, खास करके आर एस एस ने रिसर्च करनी चाहिए उस मामले में और रिसर्च करके उसका रिपोर्ट मोदी जी को देना चाहिए.
साहेब, शेतकरी कर्जमाफीचा अजून निकाल लागला नाहीये, मात्र संसद आणि विधिमंडळाच्या अंदाज समितीला अध्यक्षांसाठी आणि सदस्य सदस्यांसाठी चांदीच्या चाव्या जाहीर केलेल्या आहेत.
काल अंदाज समितीचा कार्यक्रम झाला, साडेपाच हजार रुपये.
या देशा या maharashtra त जेवढा भ्रष्टाचार आणि घोटाळे सुरू आहेत त्याची तुलना जगातल्या कोणत्याही घोटाळ्याबरोबर होणार नाही. अत्यंत हाय लेवलचा घोटाळा. एकोणीस दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन झालं. इगतपुरी
आमने
ते आमने. एकोणीस दिवसांनी आज त्या रस्त्याची अवस्था समृद्धी ड्रीम प्रोजेक्ट, हा हे सुद्धा हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांचं ड्रीम प्रोजेक्ट. या सगळ्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये पन्नास टक्के घोटाळा आहे. या सगळ्या ड्रीम प्रोजेक्टचा पैसा, अर्धा पैसा हा निवडणुकीमध्ये मतं विकत घेण्यासाठी, आमदार खासदार विकत घेण्यासाठी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची लोकं विकत घेण्यासाठी या सगळ्या ड्रीम प्रोजेक्टचा पैसा बाहेर आला ठेकेदारांकडून आणि खर्च झाला. आज तुम्ही आमने इगतपुरी रस्त्याची अवस्था जाऊन पहा. आता हे लोक शक्तिपीठाच्या मार्गाला लागलेले आहेत. काय शक्तिपीठ? वीस हजार कोटी मंजूर झाले, त्यातले किमान दहा हजार कोटी बाहेर येतील. जसे एम एम आर डीचे तीन हजार कोटी आले आणि हे दहा हजार कोटी स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुकीत वापरले जातील ठेकेदारांकडून, हे तुम्हाला मी आत्ता सांगतो. हे सगळे जे ड्रीम प्रोजेक्ट चालले आहेत हे ठेकेदारांकडून हजारो कोटी काढण्यासाठी. महाराष्ट्राला किती फायदा आहे त्याचा नाही हा पुढला प्रश्न. सगळ्यात आधी आपले खिसे भरा, आपल्या बॅगा भरा आणि त्या पैशातून महाराष्ट्राच्या राजकारणाला एक जो ब्लॅक मनी आहे त्यातून ही सगळी खरेदी विक्री सुरू करा. यासाठी प्रोजेक्ट आहे. समृद्धी महामार्गासंदर्भात फक्त ठेकेदारांना दोषी धरून चालणार नाही, त्या संबंधित खात्याच्या मंत्र्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे.
शक्तीपीठ महामार्गात तुम्ही म्हणताय, विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जी काही अधिसूचना काढली होती तो प्रकल्प होणार नाही असं महायुतीने सांगितलं होतं आणि.
हो, पण आता ठेकेदारांनी त्यांना मोठं पर्सेंटेज कमिशन दाखवलं असेल. ही सगळी कमिशनबाजी आहे. तुमच्या पाचशे कोटी माळेगाव कारखान्याला देणार आहेत, कुठून आणणार तुम्ही पाचशे कोटी? कोणाचे घेणार? एका कारखान्याला पाचशे कोटी रुपये तुम्ही देणार आहात एका कारखान्याला माळेगावच्या. त्यासाठी या राज्याचे डेप्युटी सी एम वीस दिवस गावात बसतात खुर्ची टाकून. हा काय चाललंय या राज्यामध्ये? फार कठीण अवस्था आहे. लूट चालली आहे या महाराष्ट्राची, फक्त लूट.
राऊतसाहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहेत. त्यात महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकाही पार पडत आहेत. फडणवीसांनी आपल्या पक्षाच्या आमदारांना आणि पदाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भाजप नंबर वन राहील यासाठी तुम्ही कामाला लागा.
maharashtra त्यांनी भ्रष्टाचारामध्ये, चोऱ्या मारांमध्ये नंबर एक केलेला आहे, बरं का? आणि त्याच माध्यमातून लुटीतून जो पैसा येणार आहे, जसं मी मगाशीच सांगितलं, समृद्धी महामार्ग एकोणीस दिवसामध्ये संपूर्ण रस्ताची जाळी झालेली, खड्डेच खड्डे. ठेकेदाराकडून किमान चाळीस टक्के उचल विधानसभेच्या आधी घेतली. आता शक्तिपीठ वीस हजार कोटी रुपयाचं काही मंजुरी मिळाले, त्यातले किमान दहा हजार कोटी रुपये ठेकेदारांकडून त्यांना निवडणुकीसाठी मिळणार आहेत. आणि या माध्यमातून ते पहिल्या क्रमांकावर जात असतील तर त्यांचं त्यांना लखलाभ ठरू. हे काय सरळमार्गी लोक नाही आहेत ना, हे निवडणुका कशा जिंकतात हे काल राहुल गांधींनी स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधला, मला वाटतं दक्षिण नागपूरमधला मतदारसंघात कसे मतांच्या चोऱ्या केल्या पैशाच्या माध्यमातून, हे स्वतः राहुल गांधींनी दाखवलेलं आहे.
त्याचं उत्तर
नाही
rahul gandhi हे देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत आणि त्यांना संवैधानिक अधिकार आहे.
नाही पण राऊत साहेब, फडणवीस असं म्हणतायत
त्याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं.
बघा, असं आहे की मोदी
की विरोधी पक्षाच्या आमदारांच्या मतदारसंघातही प्रमाण वाढलेलं आहे, ते त्यांनी
त्यांचे पण स्टॅटिस्टिक्स काढले त्यांनी.
बघा, नाही नाही बघा, देवेंद्र फडणवीस असू द्या,
दाखवलेलं आहे. विशेषतः जितेंद्र आव्हाड असतील किंवा
अस्लम शेख आहे.
हो हो आहे ना, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर असेल, पण आपण कशा प्रकारे निवडणुका या महाराष्ट्रात जिंकलेल्या आहात याचं स्पष्टीकरण वारंवार होत आहे आणि निवडणूक आयोगानं द्यायचं उत्तर तुम्ही का देताय?
नाही, पण निवडणूक आयोगानं आता राहुल गांधींना चर्चेसाठी बोलवलं.
जाऊ ना आम्ही, जाऊ की चर्चेला, त्यात काय.
आज संविधान हत्या दिवस, सगळीकडे पताका घेऊन आणीबाणीचे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून सगळीकडे.
आणीबाणीची पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत.
भारतीय जनता पक्षाला एक नौटंकी करण्याचं व्यसन लागलेलं आहे, बरं का, ही नशा आहे त्यांची. नौटंकी करणं ये उनका नशा है. हर चीज़ का नौटंकी, हर चीज़ का सेलिब्रेशन करते हैं या उत्सव मनाते हैं, चाहे कुछ भी हो. पहलगांव में जो हुआ, जो पुलवामा में होगा, वो उसका भी वो लोग उत्सव मना चुके हैं राजनीति के लिए. पचास साल हो गए emergency को, पचास साल. भूतकाल में जो हुआ है उसको भूलकर हमको आगे जाना चाहिए. आपत्काल आणीबाणी हा संविधान हत्या दिवस कसा का होऊ शकतो, याचं जरा विश्लेषण भारतीय जनता पक्षाच्या आणि आर एस एसच्या तज्ज्ञांनी केलं पाहिजे. आर एस एसचे तेव्हाचे सरसंघचालक परमपूज्य बाळासाहेब देवरस यांनी आणीबाणीला पाठिंबा दिला होता, त्यांचा पत्रव्यवहार आहे तसा. बाळासाहेब देवरस यांना जरूर इंदिराजींनी अटक केली होती त्या काळामध्ये, पण तुरुंगातून त्यांनी जो पत्रव्यवहार केलेला आहे इंदिराजींशी तो इंटरेस्टिंग आहे फार. माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं तुम्ही पोस्टरवरती फोटो लावता ना, बाळासाहेब ठाकरेंचा, हे शिंदे गट वगैरे किंवा भाजपचे लोक, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आणीबाणीचं समर्थन केलं होतं जाहीरपणे, खुलं समर्थन. तर तिकडून खुणा काय करताय?
बाळासाहेब ठाकरेंनी आणीबाणीचं समर्थन केलं होतं. आमच्या मार्मिक साप्ताहिकावर तेव्हा धाडी पडून आमचा प्रेस बंद केला होता आणीबाणीमध्ये, तरी आम्ही त्यांना समर्थन दिलं होतं. आणीबाणी ही शिस्त लावणारी एक व्यवस्था होती. आणि संविधान संविधान हत्या म्हणताय ना, भारतीय घटनेमध्ये, भारतीय घटनेतील तरतुदीनुसार जेव्हा देशामध्ये अशांतता, अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न होतो, अराजकता निर्माण करण्यासाठी काही शक्ती काम करतात बाहेरच्या आणि आतल्या, तेव्हा अशा प्रकारे आणीबाणी जाहीर करून देशावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणीबाणी लावण्याचा संविधानिक तरतूद भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटनापीठानं दिलेली आहे. याचा अभ्यास या लोकांनी केला पाहिजे. indira gandhi नी जी आणीबाणी लावली होती ती आणीबाणी खुलेआम कायदेशीर मार्गाने लावली आणि आणीबाणीचा प्रस्ताव घेऊन त्या संसदेमध्ये गेल्या होत्या. त्यांनी विशेष संसद संसदेचं अधिवेशन घेतलं होतं. गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये अघोषित आणीबाणी आहे. अघोषित प्रचंड भ्रष्टाचार, काळा बाजार, आपापल्या लाडक्या उद्योगपतींवरती सरकारी संपत्ती अशी लुटली जाते आहे. हा, विरोधी पक्षाच्या नेत्यांना बेकायदेशीरपणे तुरुंगात टाकलं जात आहे, त्यांची सुनवाई होत नाही. आजही तिहार आणि उत्तर प्रदेशच्या तुरुंगात असंख्य लोक अडकून आहेत, maharashtra त अडकून आहेत. कोणालाही तुम्ही देशद्रोही ठरवताय, नक्षलवादी ठरवताय आणि तुरुंगात टाकताय. indira gandhi ने केलं नव्हतं. indira gandhi नी एका विशिष्ट कालमर्यादेमध्ये आणीबाणी हटवली आणि देशाला लोकशाही मार्गानं निवडणुका घेण्याचा मार्ग खुला केला. त्या निवडणुकीत त्या स्वतः पराभूत झाल्या, त्यांचा पक्ष पराभूत झाला. त्यांनी कोणावरही खापर फोडलं नाही, त्यांनी जनतेचा कौल स्वीकारला. हे आज होतंय का? हे आज अजिबात होत नाही. indira gandhi ंनी घोटाळे करून त्यांना निवडणुका जिंकता आल्या असत्या, ज्या आज होत आहेत. हा फरक तुम्ही समजून घ्या. तेव्हाची आणीबाणी अधिकृत आणि आताची अघोषित आणीबाणी गेल्या दहा वर्षातली, तेव्हा भारतीय जनता पक्षानंही ढोंग करू नये. आणीबाणी आली आणि गेली. खरं म्हणजे आता गेल्या दहा वर्षातल्या आणीबाणीविरुद्ध लोकांना जागरूक करणं गरजेचं आहे आणि ते काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलं पाहिजे. चला.